यवतमाळ जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर वचक बसवण्यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. याच मोहिमेला भाग म्हणून यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने एक मोठी कारवाई करत पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीत बनावट नोटा बनविणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कार्यवाहीत चार जणांना अटक करण्यात आली असून तब्बल एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने जिल्ह्यात अवैध धंदे आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री पुसद आणि उमरखेड उपविभागात गस्तीवर असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की नवीन पुसद येथे सोनू पाटील यांच्या भाड्याच्या खोलीत राजकुमार पारधी नावाचा व्यक्ती काही संशयित साथीदारांसह पाचशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करत आहे. माहिती मिळताच पोलिसांनी अत्यंत कौशल्याने सापळा रचला. खोलीच्या बाहेर संशयास्पदरित्या फिरणाऱ्या राजकुमार पारधीला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या सांगण्यावरून घरात प्रवेश केला असता बेडरूममध्ये तीन इसम पाचशे रुपयांच्या नोटा, दोन वर्तुळाकार काचा, कोऱ्या कागदाचे बंडल, विविध कंपन्यांच्या केमिकल बॉटल्स आणि केमिकल मिश्रित काळ्या कागदांच्या मदतीने बनावट नोटा बनवताना रंगेहात सापडले. पोलिसांनी घटनास्थळावरून पाचशे रुपयांच्या चार बनावट नोटा, एकशे तेरा खऱ्या पाचशे रुपयांच्या नोटा, नोटा बनवण्यासाठी वापरले जाणारे कोरे कागद, केमिकल काचा आणि इतर साहित्य असा एकूण एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी राजकुमार श्रावण पारधी राहणार सावळी, जिल्हा वाशिम, तुकाराम दामाजी गुहाडे राहणार हर्षी, तालुका पुसद, भाऊसाहेब आनंदराव पतंगे राहणार कोंढूर, जिल्हा हिंगोली, रामदास किसन भरकाडे राहणार डोनवाडा, जिल्हा हिंगोली आणि पंडित भालेराव राहणार शिवणी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या पाच जणांविरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पुसद शहर पोलीस करीत आहेत.
यवतमाळ पोलिसांच्या या कार्यवाहीमुळे बनावट नोटांचे रॅकेट उघड झाले असून जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दलाचे प्रयत्न सुरूच राहतील असे दिसत आहे. या संदर्भात अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.